ते खिडक्या कोसळल्या आहेत, आतून छत गळत आहेत, त्याच्यानंतर स्लॅब कोसळलेला आहे.
आम्ही बीडीचाईत राहतो, पण आमच्या घरांमध्ये हवा यायला अजिबात जागा नाही. सो उन्हाळ्यात आम्ही स्वयंपाक करूच शकत नाही. इतकं आम्हाला इतकं गरम होतं, इतकं दमा, सगळ्या लोकांना दम्याचा वगैरे त्रास आहे इथे. मुलांना खेळायला गार्डन नाही आहे. बघा ना काय अवस्था आहे त्या गार्डनची, आणि सगळे मच्छर आहे त्या पाण्यामध्ये. लहान लहान मुलांना एवढे आजार होतात, मलेरिया होतो, डेंग्यू होतो.
सोनोवाल किंवा कॅबिनेट मिनिस्टरला काय याची जाण आहे काय कळत नाही. आम्ही मराठी आहोत म्हणून हा आम्हाला वाटतं दुःख आहे. आमचा हे पाप आहे का आम्ही चार चार पिढ्या इथे राहतोय वर्षानुवर्ष.
तुम्हाला काय वाटतं की तुम्ही मराठी आहात म्हणून ते करत,
म्हणूनच वाटतंय.
अहो बरेच मॅडम इथं आमच्या माझ्या मुलगी आता मी बोलवलं, आता तिचं आता 42 आहे, मुलगा येत नाही, कुठं राहायला तर बीडी चाळीत, बीडी चाळीत असं परिस्थिती
याच्यामुळे लग्न नाही जुळत.
नाही जुळा. माझ्या मुलाचं कसं बसत तरी आम्ही गावाला जाऊन पोरगी बघितलं आणि लग्न करून आलो.
आणखी 4-5 वर्षे गेली तर एखादा भाग बिल्डिंगचा कोसळेल आणि काही वर्षांनी हेच म्हाडा नोडल एजन्सी आहे ना, येऊन धोकादायक इमारत म्हणून बॅनर लावून चिकटवून देतील आणि आम्हाला कुठेतरी देशोधडीला पाठवतील.
इतने से घर रूम है, मेहमान आते उनको जगह नहीं, रहने को जगह नहीं. मेरे को खुद 50 साल हो गए शादी को इधर आके. हमारे दादा ना परदादा रह के गए ले. पानी गिरता है, इतना इतने बड़े बड़े वो गिरते.
पाचवी पिढी मी. ही पुरं छत आहे ना, दोन दोन वेळा पडलं माहिती आहे का माझ्या आमच्या अंगावर. मग आम्ही किती वाचले.
जब तुमको हम वोट दे के आगे बढ़ाते तो तुम्हारा काम है ना हमारा भी ध्यान रखना.
आम्हाला जवळजवळ 40-50 हजार रुपये खर्च आला. हा प्रत्येक वर्षी खर्च आम्हाला कोण देणार? सगळ्या पिढीचा तीच अवस्था आहे. सगळे लोक आपापल्या परीने खर्च करतात. मग हा सरकार आम्हाला खर्च देणार आहे का? आमच्या मुलांचा उद्या जीव गेला, आमच्या कोणाचं काय झालं, त्याला सरकार भरून देणार आहे का? नाही ना. त्याला जबाबदार कोण आहे? सरकार आहे का केंद्र सरकार आहे का फडणवीस साहेब आहे का शिंदे साहेब आहे का कोण आहे?
फोन न उचलण्याचा वेदना तर फडणवीस साहेबांना सगळ्यात जास्त माहीत असेल. आमचा फोन तरी उचला कधी.
पहिलं तर तुम्हाला मुंबई तकला धन्यवाद देतो. मुळात कसं आहे, आज आनंदाचा दिवस आहे काही लोकांसाठी, पण आम्हाला वेदना होत आहेत. मुळात आम्ही इथे चौथी पिढी राहतो. माझं नाव राहुल यादव आहे. तुमच्या चॅनलला याकरता आम्ही धन्यवाद देतो की आमची तुम्ही भावना जाणायला आले.
आज मुंबईतल्या वरळी इथल्या BDD चाळींचं पुनर्वसन झालेलं आहे. जवळपास 550 लोकांना तिथे आपली नवीन घरं मिळणार आहेत. जी लोकं इतक्या दिवसांपासून अतिशय जीर्ण झालेल्या, शंभर शंभर वर्ष जुन्या असलेल्या घरांमध्ये, ज्याची अक्षरशः पडझड झालेली आहे, अशा घरांमधनं आता ते एका टोलेजंग इमारतींमध्ये जात आहेत. त्यांची स्वप्नपूर्ती झालेली आहे. पण एकीकडे या सगळ्या गोष्टी होत असताना दुसरीकडे राजकारणी सुद्धा आपली पाठ थोपटवून घेणार आहेत. खरं तर घ्यायला हरकत सुद्धा नाही. मुंबईतला मराठी माणूस हा मुंबईतच राहत आहे, याबद्दल ते नक्कीच पाठ थोपटवून घेतील. लोकांना आपली नवीन घरं मिळालेली आहेत याबद्दल सुद्धा ते पाठ थोपटवून घेतील. पण ही पाठ थोपटवून घेत असताना ती फक्त काही ठराविकच मराठी माणसांना त्याचा पुनर्वसनाचा लाभ मिळत आहे की तो सरसकट BDD चाळींमधल्या सगळ्याच लोकांना त्याचा लाभ मिळत आहे, हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. आणि तो यासाठी कारण की मुंबईतल्या या वरळी, नायगाव इथल्या सगळ्या BDD चाळींचं पुनर्वसन होत आहे, टप्प्याटप्प्याने होत आहे. पण मुंबईतली आणखीन एक महत्त्वाची BDD चाळ ती म्हणजे ही शिवडी इथली. शिवडीतल्या BDD चाळीचा मात्र पुनर्वसनाचा काही मुहूर्तच लागत नाही आणि तो या कारणासाठी कारण की या उरलेल्या सगळ्या BDD चाळी ज्या आहेत त्या सगळ्या राज्य सरकार अंतर्गत येतात. ती जमीन जी आहे ती राज्य सरकार अंतर्गत येते, पण इथली ही जी BDD चाळीची जमीन आहे ही मात्र मुंबई पोर्ट ट्रस्ट, ज्याला त्यावेळेला बॉम्बे पोर्ट ट्रस्ट म्हटलं जायचं, त्यांच्या अंतर्गत येते. म्हणजेच परिणामी ती केंद्र सरकारच्या अंतर्गत येते. आणि म्हणूनच कितीही वेळा पाठपुरावा करून, कितीही वेळा आपल्या आमदार खासदारांकडे जाऊन आणि त्या आमदार खासदारांनी सभागृहांमध्ये हे प्रश्न मांडून सुद्धा इथल्या मात्र BDD चाळींचा पुनर्वसनाचा काहीही आपल्याला केला मुहूर्त लागलेला पाहायला मिळत नाहीये. माझ्या मागेही तुम्ही पाहत असाल या सगळ्या बिल्डिंग्स, या चाळी खरं तर अतिशय जीर्ण झालेल्या आहेत. तिथे आता राहण्याजोगी परिस्थिती राहिलेली नाहीये. पावसाळ्यामध्ये तर राहूच शकत नाहीत अशी परिस्थिती झालेली आहे, कारण कधी छत गळत असतं, कधी सिलिंग कोलॅप्स होत असतात. माझ्या मागे सुद्धा जर पाहिलं तर ह्या दिसायला इथे मोठं पटांगण दिसतंय, पण इथे मुलं खेळू शकतात का असा हा परिसर सुद्धा राहिलेला नाहीये. रस्ता बरोबर नाहीये, तिकडनं गाड्या येऊ कशा येतील हा प्रश्न आहे. इतका चिखल हा इथे झालेला आहे. आणि म्हणूनच आज मुंबई तक आलेला आहे शिवडीमधल्या या सगळ्या BDD मध्ये चाळी, BDD चाळीमध्ये राहणाऱ्या लोकांशी बोलण्यासाठी, त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी. महिला आहेत, पुरुष आहेत, यंग सुद्धा लोक जे आहेत, तरुण वर्ग तो सुद्धा आपल्याशी बोलणार आहे. तुमच्या सगळ्यांकडनं समजून घ्यायचं आहे की काय म्हणजे कशामुळे हे अडकून राहत आहे. मी तर आता फक्त एक ढोबळमानाने बेसिक गोष्ट सांगितली की हे सगळं केंद्र सरकार अंतर्गत येत आहे, पण याबद्दल किती वेळा तुम्ही पाठपुरावा केलात, याबद्दल किती वेळा तुमच्या आमदार खासदारांनी, तुमच्या लोकप्रतिनिधींनी हे प्रश्न मांडले आणि केंद्र सरकार नेमकं याच्याबद्दल कसा रिस्पॉन्स देतं?
मॅडम, गेले म्हणजे हा जो शिवडी डिलाईल रोड नायगाव आणि वरळी हा जो प्रोजेक्ट आहे, हा devendra fadnavis साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी स्वतःच्या हस्ते श्रीफळ फोडला होता याचा. 12 वर्षापासून सातत्याने इकडचे स्थानिक आमदार असतील किंवा खासदार असतील, यांनी आमदारांनी विधानसभेमध्ये आणि खासदारांनी लोकसभेमध्ये या शिवडीच्या जागेचा पाठपुरावा केला आहे. कारण की आमची जागा आहे ही BPT land आहे, म्हणजे केंद्राच्या परवानगीनंतरच आम्हाला मिळणार आहे. तर गेले 12 वर्षापासून आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय, राज्य सरकारकडून, म्हाडाकडून केंद्राला ऑलरेडी 3 प्रस्ताव गेलेले आहेत की शिवडीची जागा सोडा, आम्ही ह्या जागेच्या मोबदल्यात तुम्हाला आमची राज्य सरकारची दुसरी जागा देतो. तर केंद्राने त्याचं उत्तर 2-3 वर्षांनी दिलं. मग त्याच्यानंतर मग राज्य सरकारकडनं अजून एक प्रस्ताव गेला की ह्या जागेच्या मोबदल्यामध्ये आम्ही 450 कोटी रुपये केंद्र सरकारला द्यायला तयार आहे, ही जागा केंद्र सरकारने BPTने आम्हाला विकत द्यावी म्हणून. मग त्यावर सुद्धा 2 वर्षांनी आम्हाला उत्तर मिळालं की असं काहीही होऊ शकत नाही. मग तिसरी जी गोष्ट होती त्याच्यामध्ये ह्या 950 कुटुंबांना घरं देऊन उरलेली 450 घरं इकडे बनू शकतात, ती BPTला म्हाडा फुकट बनवून देणार होते आणि म्हाडाने ते सेल करावं आणि म्हाडाने त्याचा रेव्हेन्यू जनरेट करून स्वतःला घ्यावा, म्हणजे BPTने. तर BPT ह्या मुंबई पोर्ट ट्रस्ट ह्या गोष्टींवर ॲग्री झाली होती. त्यांनी प्राथमिक इथून होकार दिला केंद्राला की बाबा आम्ही मुंबई पोर्ट ट्रस्टला आम्हाला मान्य आहे. त्यांनी तिकडे जलोटा साहेबांनी त्यांनी तिकडे पाठवलं, पण तिकडून परत केंद्रातनं आम्हाला असं उत्तर आलं, सोनवाल साहेब जे आहेत केंद्रीय मंत्री, की असा कुठचाही प्रावधान आमच्या ह्याच्यातमध्ये नाही आहे.
तर आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे की ही जागा हस्तांतरित होणार आहे की नाही होणार आहे. जर मला असं वाटतं की राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांनी जर हा गोष्ट जर मनावर घेतली, जसं आपण बघितलं कबुतरांचा विषय असेल तर तो लोकांच्या आरोग्याशी निगडीत आहे किंवा ती माधुरी नावाची हत्ती आहे ती लोकांच्या भावनेशी निगडीत आहे. तसं आम्ही पण इकडचे नागरिक आहेत, त्या भावनेंनी मुख्यमंत्र्यांनी आमच्याकडे बघावं, आम्हाला भेटायची वेळ द्यावी. कारण जर देवेंद्रजींनी जर मनावर घेतलं तर हा विषय ते एका महिन्यात सोडू शकतात. आम्हाला तुमच्या माध्यमातून देवेंद्रजींना विनंती करायची आहे की आपण लवकरात लवकर आमच्या भावना समजून, आमची परिस्थिती समजून आम्हाला तुम्ही वेळ भेटण्याची वेळ द्या आणि आमचा मार्ग काढा. आमच्या.
यांनी जशी माहिती दिली त्यानुसार आतापर्यंत बऱ्याचदा याबद्दलचे प्रयत्न झालेले आहेत. म्हणजे राज्य सरकारने बऱ्याचदा त्याबद्दलची अनुकूलता दाखवली, इथल्या तुमच्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा हे प्रश्न मांडलेले आहेत. इथले लोकप्रतिनिधी बोलायचं झालं तर आत्ताच्या घडीला इकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार अजय चौधरी आहेत आणि खासदार पण शिवसेना UBTचेच अरविंद सावंत आहेत, त्यांनी सुद्धा हे प्रश्न मांडलेले आहेत. पण केंद्र सरकारच याच्यामध्ये लक्ष घालत नाहीये अशा पद्धतीचा त्यांचा आक्षेप आहे. साधारणतः इथे 12 या सगळ्या BDDच्या इमारती आहेत आणि जवळपास 500 550 बिराडं इथे राहत आहेत, 900 बिराडं इथे राहत आहेत, 960 इतकी बिराडं राहत आहेत. काय तुमच्या सगळ्या तुमच्या समस्या काय आहेत? म्हणजे आज मी हे गृहीतक धरते की तिकडे बाकीच्या सगळ्या BDD वासियांचं पुनर्वसन होतंय, त्याचा तुम्हाला आनंद झाला असेल, पण त्याच वेळेला तुमचा प्रश्न मात्र ऐकून घेतला जात नाहीये. तुमच्या काय भावना?
मॅडम, खरं पाहता ना हे 2 वर्ष 1924ला या इमारती बांधल्या गेल्या या ठिकाणी 5.5 एकर जागेवर आणि आज 2025 चालले, म्हणजे मागच्या वर्षी 100 वर्ष पूर्ण झाले, आता 101वं वर्ष पूर्ण आहे, बरोबर. आणि 101वं पूर्ण वर्ष पूर्ण असताना आता तुम्ही आमची दयनीय अवस्था पाहिली असेल. अहो, आम्ही जीव मुठीत धरून राहतोय, 2-3 पिढ्या गेल्या आमच्या. या ठिकाणी महिला सर्वजण उपस्थित आहेत आणि आता डिलाय रोड
जीव मुठीत घेऊन राहतोय म्हणजे काय, सविस्तर सांगा.
ठिकठिकाणी तुम्ही आता पाहाल ना तर खिडक्या कोसळल्या आहेत, आतून छत गळत आहेत, त्याच्यानंतर स्लॅब कोसळलेला आहे, काही ठिकाणी छोट्या मोठ्या दुरुस्ती झालेल्या आहेत. पण ह्या दुरुस्ती कुठपर्यंत होणार? या ठिकाणचे स्थानिक आमदार आहेत, ते सातत्याने विधानसभेत प्रश्न मांडत आहेत, या ठिकाणचे स्थानिक खासदार आहेत, संसदेत प्रश्न मांडत आहेत. मात्र माननीय केंद्रीय मंत्री जे सोनोवाल म्हणून त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांनी आता हल्ली त्यांनी पत्र दिले, स्पष्ट उल्लेख केला आहे की इस जगह पे ऐसा कोई प्रावधान नाही आहे. याचा अर्थ काय, आम्ही समजायचं काय? म्हणून आम्ही आता सर्वजण सर्व पक्षाचे झेंडे बाजूला ठेवून आम्ही BDD चाळ पुनर्विकास समितीची स्थापना केली, आमच्या आमच्यातच केलेली आहे. सर्वजण एकजूट होऊन आम्ही हा लढा देतो आहे. हा लढा केवळ 12 आणि 13 वर्षाचा नाही आहे, हा लढा 25 वर्षापासून सुरू आहे, मात्र यश येत नाही आहे. मग ते यश येण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र झालेलो आहे. केवळ केवळ घराचा प्रश्न म्हणून आम्ही एकत्र झालेलो आहेत. आणि बघूया आता माननीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी काही काही दिवसांनी आम्ही भेट घेण्याचा प्रयत्न करतोय त्यांच्याशी, ते काही मार्गदर्शन करतील, ते काही मार्ग काढतील, मात्र कुठेतरी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी सर्व 960 कुटुंबियाची या ठिकाणी भावना आहे, ही या ठिकाणी आम्ही व्यक्त करतोय.
मी अजूनही लोकांशी बोलते, फक्त ज्या वेळेला आपण अवघ्या 150 स्क्वेअर फीट घरांमध्ये राहत असतो त्यावेळेला त्याच्या सगळ्यात जास्त समस्या ज्या आहेत त्या स्वयंपाकघरात काम करणाऱ्या गृहिणीला सगळ्यात जास्त भेडसावत असतात. खास करून पाहुणे रावणे येत असतात त्यावेळेला सुद्धा त्याचा त्रास होत असतो. खरोखर जसं दादा आत्ता म्हणाले, जीव मुठीत घेऊन राहावं लागतंय तुम्हाला, काय तुमच्या समस्या?
हां, आम्ही बीडीचाईत राहतो, पण आमच्या घरांमध्ये हवा यायला अजिबात जागा नाही. सो उन्हाळ्यात आम्ही स्वयंपाक करूच शकत नाही. इतकं आम्हाला इतकं गरम होतं, इतकं दमा, सगळ्या लोकांना दम्याचा वगैरे त्रास आहे इथे. मुलांना खेळायला गार्डन नाही आहे. बघा ना काय अवस्था आहे त्या गार्डनची, आणि सगळे मच्छर आहे त्या पाण्यामध्ये. लहान लहान मुलांना एवढे आजार होतात, मलेरिया होतो, डेंग्यू होतो. मग मुख्यमंत्री साहेबांनी आमच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. मला एवढं केंद्र सरकारला पण एवढी विनंती आहे, जर बीडी चाळीचं तुम्ही वरळीचं करता, मग शिवडी नाही, शिवडीचं पण करा ना. आमचे लोक किती किती त्रास काढतायत, लोक काढतायत. हां,
हमारा ही काम नहीं चालू है, क्या करेंगे बोलो, इतना परेशान है ना हम लोग की कुछ पूछो मत.
परेशान म्हणजे काय, नेमका कसला त्रास होतो?
कुछ नहीं, इतने से घर रूम है, मेहमान आते उनको जगह नहीं, रहने को जगह नहीं. मेरे को खुद 50 साल हो गए शादी को इधर आके, हमारे दादा ना परदादा रह के गए ले, पानी गिरता है इतना, इतने बड़े बड़े वो गिरते,
काय सांगत होता
आमच्या इथं 80 वर्ष झाले हे घर आहे आमचं बीडी चालमध्ये. ते इथं गेले आता हे 5वी पिढी मी.
तुम्ही? तुमच्या एवढ्या पिढ्या इथे राहतात,
ही पुरं छत आहे ना दोन दोन वेळा गेले पडलं माहिती आहे का माझ्या आमच्या अंगावर. मग आम्ही किती वाचले, जाऊन मी भाड्यावाल्याला सांगितलं, मग ती शब्बीर बघा ती फोटो बी काढला त्यांनी, माहिती आहे. दोन दोन वेळा ही चॅनल पडले आमचे वरचे. काय करणार, बनवून राहतात आमच्यापाशी एवढा पैसा थोडी, आम्ही गरीब लोक आहे.
हम खुद ही बना के रहते, कोई ध्यान ही नहीं देता है.
तुम्हालाच त्याचा खर्च करावा लागतो, खर्च तुम्हालाच करावा लागतो.
हाँ हाँ, हम ही करते हैं, कोई करता ही नहीं है.
कोण नाही करत, कोण नाही करत.
जब तुमको हम वोट दे के आगे बढ़ाते तो तुम्हारा काम है ना हमारा भी ध्यान रखना. हाँ.
काय म्हणत होता तुम्ही?
हम लोगों को बहुत त्रास है इधर, कोई ध्यान देता नहीं है, ना आमदार देता, ना खासदार देता, ना फर्नांडिस देते, ना शिंदे साहब देते. तो अभी करना क्या हमने? वो ऊपर टेरिसों पे इस तरह पानी घर में गलता है कि पोंछ पोंछ के बारिश में थक जाते. डामर डालो आपको नहीं फिर।
काही नाही विचारते. 150 स्क्वेअर फूटच्या घरामध्ये कसं भागतं?
बहुत मुश्किल होता है रहने के लिए, बहुत मुश्किल होता है। और ऊपर से छत से स्लैब गिर रहे हैं तो बहुत तकलीफ आता है, हवा नहीं मिल रहा है, सबको बहुत तकलीफ है।
ताई, हा
गेल्या 2 वर्षापूर्वी आमच्या सासूबाई यांना वरून 1.25ला सिलिंग पडलं, पूर्ण स्लॅब खाली आहे. आमच्याकडे ते व्हिडिओ आहे. जर मुख्यमंत्री साहेबांना जे व्हिडिओ बघायचे असेल तर ते आम्ही व्हायरल करू शकतो. जर त्या हो, पूर्ण स्लॅब पडला आणि त्यांना 6 टाके पडले.
अख्खा स्लॅब पडला,
त्या एवढ्या आणि त्या स्वतः हार्ट पेशंट आहे, त्यांचं वय वर्ष 76 आहे आता. आणि आम्हाला 2-4 महिने एवढं दुखणं झालं ना त्यांचं,
त्यांचे उपचार, परत ते स्लॅब बसवणं वगैरे खर्च कोणी केले?
ते आम्ही स्वतःच केलं. फक्त बीडी चाईने फक्त आम्हाला सिलिंग करून दिलं. आमचा कलर वगैरे आम्हाला जवळजवळ 40-50 हजार रुपये खर्च आला. हा प्रत्येक वर्षी खर्च आम्हाला कोण देणार? सगळ्या बीडी चाळींमध्ये तीच अवस्था आहे. सगळे लोक आपापल्या परीने खर्च करतात. मग हा सरकार आम्हाला खर्च देणार आहे का? आमच्या मुलांचा उद्या जीव गेला, आमच्या कोणाचं काय झालं, त्याला सरकार भरून देणार आहे का? नाही ना. त्याला जबाबदार कोण आहे?
सरकार आहे का केंद्र सरकार आहे का फडणवीस साहेब आहे का शिंदे साहेब आहे का कोण आहे? कोणी नाही आहे ना. मग बीडी चाळीचं हे पुनर्वसन आम्हाला झालं पाहिजे यावर्षी.
आम्ही इथे या शिवडीमध्ये 1942 पासून राहतोय, जवळजवळ 30 वर्ष आम्ही आता माझे हे लोक आहेत ना, हे सगळी तिसरी पिढी आहे, आमची दुसरी पिढी.
किती पिढ्या आल्या तुमच्या इथे?
आमचे वडील 1942 पासून इथेच रहिवासी आहेत. परंतु आम्ही अक्षरशः म्हणजे काय लढून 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 थकलो. बिचारे विनायक वाबळे आमचे नगरसेवक होते, भाई राऊत होते, मीडियाला पण आम्ही त्यावेळी दिलं होतं, परंतु कोणीही दाद घ्यायला तयार नाही. आम्ही शेवटी थकलो. आता आमचं वय झालं 68, मग आता ह्यांना सांगितलं आता तुम्ही चालू आमची एक अशी परिस्थिती. आता काय सांगा तुम्ही, आता तुम्ही आमचे बघाल ना घरं, तर अक्षरशः तुम्ही म्हणाल की कसे काय राहतात ते लोक, एवढी हालाकीची परिस्थिती आहे. छप्पर कोणाचं तुटलेलं आहे, कोणाचं पाणी गळतंय, कोणाचं काय होतंय, कोणाच्या समोरून हे पडलेलं. आता तुम्ही घ्याल, तुम्ही आता मुलाखत घेताय, तुम्ही बघाल.
देखो ना बिल्डिंगों की हालत क्या हो गई है. हाँ, अंदर देखो, आप अंदर देखो बेटा आके, कितनी तकलीफ हम लोग को है. हाँ, ये लोग ध्यान रखना चाहिए ना हमारा भी. जब हम तुम्हारे को इतना बड़ा कर रहे तो तुमको भी काम है ना हमारा को कुछ करके देखे. फिर
मला तुमच्याकडनं बोला तुम्ही, असं काय नाही, बोला काय म्हणता.
मुळात म्हणजे पहिलं तर तुम्हाला मुंबई तकला धन्यवाद देतो. मुळात कसं आहे, आज आनंदाचा दिवस आहे काही लोकांसाठी, पण आम्हाला वेदना होत आहेत. मुळात आम्ही इथे चौथी पिढी राहतो. माझं नाव राहुल यादव आहे. तुमच्या चॅनलला याकरता आम्ही धन्यवाद देतो की आमची तुम्ही भावना जाणायला आले. कारण या ठिकाणी मी ग्राउंड फ्लोअरला राहतो. ग्राउंड फ्लोअरला ताई दरवर्षी आहे ना 1 ते 1.5 फूट पाणी भरतो आम्ही. आमचे फर्निचर, लहान मुलांची पुस्तकं, असे काय काय वस्तू किती वरती नेणं तरी आम्हाला इम्पॉसिबल होतं. ह्यामध्ये राहणं म्हणजे खूप डिफिकल्ट आहे. दरवर्षी स्लॅब कोसळणं, पाणी भरणं, लोकांचा त्रास होणं हा आम्ही दरवर्षी भोगतोय. पण सरकारने इथे आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी सगळे प्रयत्न करतायत, पण सोनोवाल किंवा कॅबिनेट मिनिस्टरला काय याची जाण आहे काय कळत नाही. आम्ही मराठी आहोत म्हणून हा आम्हाला वाटतं दुःख आहे. आमचा हे पाप आहे का आम्ही चार चार पिढ्या इथे राहतोय वर्षानुवर्ष,
तुम्हाला काय वाटतं की तुम्ही मराठी आहात म्हणून ते करत?
म्हणूनच वाटतंय. कारण प्रत्येक सरकार, प्रत्येक पक्ष बोलतो की मराठी माणूस टिकला पाहिजे. पण या ठिकाणी बघा आता आमचे रूट कॉज बघायला गेलं तर बनारसपासून आहे, पण मी स्वतःला मराठी मानतो आणि त्याचा अभिमान आहे. आणि या ठिकाणी आमचे मुस्लिम बांधव आहेत, वर्षानुवर्ष चौथी पिढी राहत आहेत. आम्ही सगळे स्वतःला मराठी मानतो, आम्ही या संस्कृतीची या सगळ्यांचा सन्मान करतो, त्याबरोबर आम्ही राहतो. पण आम्हाला दुःख एवढं आहे की आम्हाला 4 पिढी होऊन सरकार आणि सगळे बोलतात पण घर मुळात देत नाही आहे. हा कुठेतरी कट वाटतं मला यात.
दादा, तुम्ही म्हणालात की मराठी माणसाला काय म्हणालात?
देशोधडीला लावायचं कारस्थान हे खूप वेळा आपण ऐकतोय आणि वाचतोय. तर हा मी ॲक्च्युली BPTचा हा जो बाऊ करण्यात आलेला आहे, शेवटी हे एक पॉलिसी डिसिजन आहे. ह्याच पॉलिसी डिसिजनमुळे मुंबईमध्ये स्काय स्क्रॅपर्स उभे राहिलेले आहेत मिल्सच्या जागी. तर आमच्यासाठी का असं काय डिसिजन चेंज होऊ शकत नाही? म्हणून आज पाठपुरावा इतका करण्यात आला, इतल्या रहिवासी सगळे आमचे जे बंधू आहेत ते पण, आणि फोन न उचलण्याचा वेदना तर फडणवीस साहेबांना सगळ्यात जास्त माहीत असेल. आमचा फोन तरी उचला कधी. <laughs>
हा मुद्दा यासाठी महत्त्वाचा आहे कारण की हा सगळा जो लालबाग, परळ, शिवडी वगैरे हा सगळा जो पट्टा आहे इथे प्रामुख्याने गिरण्या असायच्या, इथे मोठ्या प्रमाणात मराठी वस्ती असायची आणि आता इकडे ज्या ज्या चाळींचा म्हणजे BDD वगळता बाकीच्या ज्या चाळींचा सगळा पुनर्विकास झालेला आहे तिकडे गगनचुंबी इमारती आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये सगळे अमराठी वास्तव्य जे आहे लोकांचं ते इथे वाढलेलं आहे. पण ज्यावेळेला मराठी चाळींचा प्रश्न येतो, मराठी लोकांच्या राहत असलेल्या भागांचा पुनर्विकासाचा प्रश्न येतो, त्यावेळेला मात्र त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाहीये अशी त्यांची तक्रार आहे.
एक मला तुम्हाला माहिती सांगायचं या ठिकाणी आता L&T हा मोठा प्रोजेक्ट म्हणजे सगळ्या एशियामधला मला वाटतं सगळ्यात मोठा प्रोजेक्ट झाला.
मागच्यांना पण पुढे येऊ दे, तुम्ही बोला,
त्याच्यामध्ये मॅक्सिमम जमीन ही मॅडम BPTची होती. त्याच्यासाठी तुम्हाला परमिशन आणि सगळ्या गोष्टी एकदम तुम्ही भव्य दिव्य पंतप्रधानांच्या हस्ते तुम्ही उद्घाटन केलं. मात्र त्याला लागून आमची BDDचं आहे, त्याच्यासाठी त्यांना वेळ नाही आहे, त्याच्यासाठी NOC नाही. हा मुळात क्वेश्चन मार्क फडणवीस साहेबांना का समजत नाही हा त्यांचा एक सवाल आहे. आणि आम्हाला जर वेळ देत नसतील तर आमच्याकडे काय पर्याय आहे, त्यांनीच आम्हाला मार्ग सुचवला.
त्यांनी वेळ दिलीच नाही एकदा पण.
आमच्या इकडच्या आमदारांनी कित्येक वेळा त्यांना पत्र दिली आहे. आम्ही स्वतः नितीन गडकरी साहेब जेव्हा मंत्री होते त्यांना देखील भेटायला गेलो. इतर पक्षातले लोक पण समकुल आहेत, म्हणजे ते पण कुठलाही कोणाला विरोध नाही या डेव्हलपमेंटला, पण मुळात सरकार आमची का वेदना समजून घेत नाही आम्हाला हा प्रश्न आहे मोठा.
याच्यात हा मुद्दा सांगायला हवा की अगदी केंद्रीय मंत्री सुद्धा आपले मराठी राहिलेले आहेत, नितीन गडकरी, इथले आमदार खासदार मराठी राहिलेले आहेत, मराठी लोकांचा हा प्रश्न आहे, पण केंद्र सरकार त्याच्यामध्ये कुठेतरी उदासीन असलेलं पाहायला मिळतं. मला आणखीनही लोकांशी बोलू दे. तुम्ही किती वर्षांपासून इथे राहताय?
आम्हाला आता इथे आमची तिसरी पिढी आहे ही. आम्ही तिसरी पिढी, आम्ही प्रवीण दरेकर साहेबांना दिले पत्र, कोळंबकर साहेबांना दिले, तरी आम्हाला मुख्यमंत्री साहेबांची भेट होत नाही. त्यांनी जर भेट दिली तर आमचा काहीतरी पूर्णविकास होऊ शकतो, पण मुख्यमंत्री आम्हाला वेळ देत नाही. आणि आमचे आमदार खासदार सारखे प्रस्ताव देत असतात त्यांना विधानसभेत.
मला एक सांगा, मी आता वरळीच्या संदर्भात ज्यावेळेला तिकडे भाषणं सुरू होती त्यावेळेला आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde असं म्हणाले की इथे तर ह्या तर तुम्ही सांगत असाल हा तुमच्या नेहमीच्या दैनंदिन आयुष्यातल्या समस्या आहेत की कधी पावसात छत कोसळते वगैरे वगैरे, त्या पलीकडे जाऊन काही सामाजिक समस्या आहेत की या घरांमध्ये असल्यामुळे मुली मिळत नाहीत, लग्न होत नाहीत, याही सगळ्या समस्या आहेत.
आम्हाला कॉमन टॉयलेट आहे, कॉमन टॉयलेटमध्ये कोण देत नाही मुली, हे खूप आणि ग्राउंड फ्लोअरला खूप प्रश्न आहे. पाणी दरवर्षी भरतो आमच्या इथे, तर खूप लहान मुलांना खूप त्रास होतो. आम्ही वर जातो कधी जास्त पाणी भरलं तर पावसात.
काय म्हणालात अजून?
अजून मॅडम मला हे म्हणायचं आहे की मुंबईमध्ये 4 ठिकाणी BDD चाळी आहेत, बरोबर आहे? तर आम्ही BPDच्या जागेवर राहतो, तो काय आमचा दोष आहे का? आमच्या वडिलांचा दोष आहे की आईवडिलांचा दोष आहे आमचा? तो आमचा जन्म शिवडीच्या BDD चाळीत झाला म्हणून हा दोष आहे का आमचा? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आम्ही जे भाडं भरतो आहे म्हणजे बहुतेक सगळेच BDD चाळीवाले आपलं भाडेकरू आहेत, ते जे भाडं भरतात तर महाराष्ट्र शासनाला भरतो आम्ही भाडं. जर तुमचा BPD बरोबर करार झालेला जर असेल तर आमचा BPD बरोबर करार नाही ना झालेला मॅडम.
आम्ही जे भाडं काय भरत आहोत आम्ही महाराष्ट्र शासनाला भरत आहोत आणि महाराष्ट्र शासन जर बाकीच्या ठिकाणी जर पुनर्वसन करत असाल तर आमचं शिवडीचं का नाही करत? आणि तसं जर बघितलं, मुंबईची 90% जागा ही मुंबई पोर्टची आहे मॅडम, आणि त्या जागेवर बऱ्याच ठिकाणी अप्रोल सादर केलं जातं त्यांना आणि त्यांना परवानगी मिळाली जाते. फक्त आमच्या शिवडी बीडी चाळीलाच का? आणि ह्या येथे मॅडम काही तरुण मुलं आहेत, त्यांचे मुली पण आहेत, त्यांचे लग्न जमायचे आहेत, तर ते बीड आता कदाचित तिथे आता कामाला जातात मॅडम.
अहो बरेच मॅडम इथं आमच्या माझ्या मुलगी आता मी बोलवलं, आता तिथं आता 42 आहे, मुलगा येत नाही, कुठं राहायला तर बीडी चाळीत, बीडी चाळीत असं परिस्थिती
याच्यामुळे लग्न नाही जुळत,
नाही जुळा. माझ्या मुलाचं कसं बसत तरी आम्ही गावाला जाऊन पोरगी बघितलं आणि लग्न करून आलोय, माहिती आहे का? इथं कोण पोरी देते? चांगला नाही, चांगला कामाला आहे माझा मुलगा, ग्रॅज्युएट वकील आहे माझा मुलगा, काय कोण देते?
शहरातल्या मुली नाही तयार.
माझी मुलगी तर फ्री प्रे जनरल नरिमन पॉईंटला त्या ठिकाणी कार्यरत आहे. ती ANI चॅनलशी कनेक्टेड आहे. ती वारंवार सतत बोलते, पप्पा तुम्ही समिती स्थापन केली, लवकरात लवकर होऊन जाऊ द्या, कारण आम्ही किती वर्ष इथे राहणार. लग्न करताना मुलंही बघतायत बाबा हे कॉमन टॉयलेट आहे. आणि यामुळे या ठिकाणी मॅडम हे लक्षात घ्या तुम्ही, तुमचं अभिनंदन आम्ही यासाठी करतोय की तुम्ही आलात आमच्या वेदना जाणून घ्यायला. आता पुनर्विकास होत नाही हे बऱ्याच अंशी आमच्या लक्षात आलेलं आहे. केंद्र सरकार NOC द्यायला मागत नाही, राज्य सरकार दुर्लक्ष करते, मुख्यमंत्री वेळ देत नाही. वेळ देतीलच आम्हाला विश्वास आहे, पण आता सर्व रहिवाशांची मागणी जोर धरू लागली की कुठेतरी आमचं स्थलांतर झालं पाहिजे, कुठेतरी आम्हाला नायगाव किंवा वरळी या ठिकाणी स्थलांतर करा, कारण आणखी 4-5 वर्षे गेली तर एखादा भाग बिल्डिंगचा कोसळेल आणि काही वर्षांनी हेच म्हाडा नोडल एजन्सी आहे ना येऊन धोकादायक इमारत म्हणून बॅनर लावून चिकटवून देतील आणि आम्हाला कुठेतरी देशोधडीला पाठवतील. तर ही परिस्थिती येऊ नये म्हणून तुम्ही Mumbai Tak म्हणजे आमच्या तक या आणि आमचा हा आवाज लोकांपर्यंत मीडियाच्या माध्यमातून द्यावा ही आपणास या ठिकाणी जाहीर विनंती.
तुम्ही आता ह्यांनी जसा उल्लेख केला धोकादायक इमारती संदर्भातला, या दृश्य स्वरूपात तर वाटतायत धोकादायक आहेत, पण तग धरून राहावा म्हणून अशी काही त्याच्यावर मलमपट्टी केली जाते का? कशा पद्धतीने सर्व्हाइव्ह केलं जातात या इमारतींना?
मॅडम, आता तुम्ही थर्ड फ्लोअरला बघाल, जर तुम्ही व्हिडिओ घ्याल तर तिकडे आत्ताच जस्ट एक महिन्यापूर्वी डांबरीकरण झालेलं आहे. खरं म्हणजे तिसऱ्या माळावर जी लोकं राहतात ते अक्षरशः बादलेला होतं, जिथून पाणी गळतं. म्हणजे एका 160 घराच्या कुटुंबामध्ये जर एखादा वयस्कर व्यक्ती असेल तर माणूस त्या वयस्कर व्यक्तीला सुक्या जागेत झोपवणार का? लहान मुलं आहेत, सासू सासरे आहेत, त्यामुळे या छोट्या घरामध्ये अशी अडचण निर्माण झाली ना. आणि वरून स्लॅब पण आता एका महिन्यापूर्वी काम झालेलं आहे आणि खालून तर तुम्ही बघाल जे ग्राउंड फ्लोअरला राहतात तर इकडे उंदरांनी एवढं जमीन भुसभुशीत केली आहे ना की ग्राउंड फ्लोअरच्या तुम्हाला बाहेर जरी मैदानात जरी पाणी भरलं तरी घरात आपोआप पाणी येतं, तुम्ही त्याला कंट्रोलच करू शकत नाही. त्याच्यामुळे सगळी परिस्थिती एवढी बिकट आहे. मला असं वाटतं की जर एखाद्याचा जीव गेल्यानंतर सरकारला जाग येणार का, की एखादा समजा भाग ढासळला आणि काही लोकं मेली तरच सरकारला जाग येणार का? मला खरं तर असं वाटतं की हा शिवडीचा प्रश्न म्हणजे एक यक्ष प्रश्न आहे की आम्ही केंद्राकडनं काय उत्तर मागतोय की ही जागा राज्य सरकारला हस्तांतरित होणार किंवा नाही.
दाखवा हे पत्रक तुमचं.
हा, तर केंद्र सरकारने
या पत्रकामध्ये सांगितल्यानुसार त्यांनी आतापर्यंत काय काय प्रयत्न केलेत, कुठले कुठले प्रस्ताव ठेवलेले होते, तर त्यातला पहिला असा आहे की केंद्र सरकारच्या शिवडी इथल्या जागेच्या बदल्यात राज्य सरकारची जागा एखादी दिली जाईल, पण त्याला सुद्धा केंद्र सरकारने नामंजुरी दिली किंवा म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांची सहमती नव्हती. दुसरा प्रस्ताव होता की शिवडीच्या जागेच्या मोबदल्यात रेडी रेकनरप्रमाणे 450 कोटी केंद्र सरकारला राज्य सरकारकडून तो पैसा जो आहे तो या जमिनीचा मोबदला म्हणून तसा दिला जाईल, त्यालाही केंद्र सरकारने नाही म्हटलं. तिसरा प्रस्ताव होता की शिवडीच्या जागेवर 960 कुटुंबांस घरं देऊन म्हाडा मुंबई पोर्ट ट्रस्टला 400 ते 450 घरं मोफत बांधून देईल, याला सुद्धा केंद्र सरकारने नामंजुरी दाखवली. मुंबई पोर्ट ट्रस्ट मात्र त्याला तयार होतं, म्हणजे ज्यांची जागा आहे ते तयार होते, पण केंद्र सरकार त्याला तयार नाही. म्हणून हे तीनही प्रस्ताव कुठेतरी निकामी ठरले, त्याचा काही फायदा होऊ शकला नाही आणि आत्ता सुद्धा त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. हे पत्र सुद्धा एक मिनिट दाखवा, त्यांनी देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच ते पत्र पाठवणार आहेत. ही आहे शिवडीची BDD चाळ रहिवासी पुनर्विकास समिती की ज्यांनी आधी सुद्धा हे सगळे पाठपुरावे केलेले आहेत, आत्ता सुद्धा त्यांचे सगळे प्रयत्न सुरू आहेत. आपण आशा करू शकतो की ज्यावेळेला वरळी असतील, नायगाव असतील, इथल्या BDD वासियांचे प्रश्न हे मार्गी निघत आहेत, त्यांची स्वप्नपूर्ती होते, त्यावेळेला आणखीनही अशीच काही BDD वासीय आहेत, मराठी माणसं आहेत की ज्यांचं सुद्धा आपल्या घरांचं स्वप्न आहे ते पूर्ण व्हावं अशी त्यांची सुद्धा स्वाभाविकपणे इच्छा आहे. त्यात त्यांचं असं म्हणणं आहे की यात आमचा कोणाचाच काहीच दोष नाहीये, ही जागा आहे, सगळे तांत्रिक मुद्दे आहेत की जागा राज्य सरकारकडे आहे की केंद्र सरकारकडे आहे, मुंबई पोर्ट ट्रस्टची आहे, मग त्याच्यामध्ये काय प्रस्ताव द्यायचे, काय करायचं, हे सगळे तांत्रिक मुद्दे झाले. ह्या तांत्रिक मुद्द्यांमध्ये इथल्या सामान्य लोकांचा, रहिवाशांचा काय दोष आहे, हा अगदी साधा सोपा प्रश्न जो आहे तो रहिवाशांकडनं विचारला जात आहे. याच्यामध्ये केवळ लोकप्रतिनिधींनी जास्तीत जास्त पाठपुरावा करणं, सरकारने त्याच्यामध्ये अनुकूलता दाखवणं आणि खास करून केंद्र सरकार ज्यांच्यामुळेच हा प्रश्न मार्गी निघत नाहीये ते याच्यामध्ये का अनुकूलता दाखवत नाहीयेत, ते का यासाठी सकारात्मक नाहीयेत, हा प्रश्न आहे आणि ज्याचं उत्तर हे अजूनही मिळत नाहीये. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा खाली कॉमेंट बॉक्समधून आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. कॅमेरामन मंदार चव्हाणसह मी अनुजा, Mumbai Tak, शिवडी.